वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जूनपर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये महानगरपालिकेच्या वतीने शहरातील मुख्य रस्त्यावर दुसऱ्या दिवशी पोलीस संरक्षणामध्ये आज JCBच्या सहाय्याने बेकायदेशीर अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये फेरीवाले व महापालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये वादावादीचाही प्रकार घडला. पण महापालिकेने आज शहरातील सर्व अतिक्रमण हटवलं आहे. त्यामुळे शहर स्वच्छ व सुंदर दिसू लागलंय. इचलकरंजी शहर हे अतिक्रमणाच्या विळख्यात अडकलं होतं. शहरामध्ये फेरीवाले व दुकानदारांनी फुटपाथवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलं होतं. याचा वाहनधारकांना नाहक त्रास होत होता, तर पादचाऱ्यांना देखील त्रास होत होता. त्यामुळे इचलकरंजी महानगरपालिका व अतिक्रमण पथकाकडून तोकडी कारवाई केली जात होती. पण आता गेल्या 2 दिवसांपासून शहरातील पोलीस बंदोबस्तामध्ये कोल्हापूर नाका ते शिवतीर्थ, शाहू महाराज पुतळा, गांधी पुतळा, KL Malabhade चौक, महासत्ता चौक, सांगली नाका तसेच डेक्कन चौक, नगरपालिका चौक, षटकोन चौक, उत्तम प्रकाश चित्रमंदिर तसेच शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण JCBच्या साहाय्याने हटवण्यात आलं. या अतिक्रमण हटवल्यामुळे शहर स्वच्छ व सुंदर दिसू लागले. इथून पुढचे अतिक्रमण करतील त्यांच्यावर दंडात्मक कारवाई व फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. ही कारवाई करत असताना फेरीवाल्यांनी अतिक्रमण काढत असताना विरोध दर्शवला, तर काही ठिकाणी वादावादीचा प्रकार घडला. पण महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी यांनी कुणालाही न जुमानता शहरातील अतिक्रमण काढलं. त्यामुळे शहर अतिक्रमण मुक्त झालंय. इथून पुढे ही कारवाई सातत्याने राहणार आहे. पण शहरातील धनदांडग्यांनी अतिक्रमण केलं आहे त्यांच्यावर मात्र महापालिकेने कारवाई का केली नाही असा सवाल मात्र राहिलाय. येणाऱ्या काळामध्ये या अशा मोठ्या व्यापाऱ्यांवरील कारवाई करावी अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. शहर अतिक्रमण मुक्त झाल्यामुळे शहरातील पोलिसांनी आता वाहतूक व्यवस्थाही सुरळीत करावी अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. अतिक्रमण काढत असताना पोलिसांचा व महापालिका कर्मचाऱ्यांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. काही ठिकाणी अतिक्रमण हातोड्याच्या सहाय्याने तर JCBच्या सहाय्याने काढण्यात आलं. त्यामुळे फेरीवाल्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पण महापालिकेने वारंवार सूचना देऊन सुद्धा हे अतिक्रमण काढलं जात नव्हतं. त्यामुळे महापालिकेने आज JCBचा व हातोड्याच्या सहाय्याने अतिक्रमण काढलं. इचलकरंजी महानगरपालिका झाल्यापासून आयुक्त सुधाकर देशमुख यांनी अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. पण त्यांची अचानक बदली झाल्यामुळे पुन्हा महानगरपालिका अतिक्रमण पथक दुर्लक्ष करत होतं. त्यामुळे अतिक्रमण निर्मूलन पथक जोरात काम करत आहे. तसेच शहरातील शिवतीर्थ फळ मार्केटमध्ये अतिक्रमण मुक्त झाल्यामुळे शहर चांगल्या पद्धतीने दिसू लागले. आता सर्व फेरीवाल्यांना मोक्याच्या ठिकाणी असणाऱ्या जागेवर बसण्यासाठी महापालिकेकडून परवानगी घ्यावी लागणार आहे. शहरामध्ये फळ मार्केट, गजरा मार्केट, कपडे मार्केट, फेरीवाले यांना एकाच छताखाली आणण्याची महापालिका योजना करत आहे. त्यामुळे शहरामध्ये अतिक्रमण मुक्त शहर झालंय.
मला बोलू नका, मी नगरपालिकेची आहे, माझा नवरा आहे म्हणून मला सांगू नका. मी कायद्याशी बांधतोय. तुम्ही मग पाणी इथं होते बघा याने. मला सांगितलं असतं तर बाजूला ठेवलं असतं ना मी. पण मला आता त्याची भरपाई तुम्ही द्यायला पाहिजे. अतिक्रमण मेन रोडला आहे म्हटले, गल्लीत आहे, मला कोण सांगितलेलं नाही.
गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.